नमस्कार, मी अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झालेत आपण अंदाज दिलेले नाही, कारण की शेतीचे कामे भरपूर होती आणि नोकरीचे कामं पण भरपूर होते, त्यामुळं आपणास अंदाज देऊ नाही शकलो, त्याबद्दल क्षमस्व. पण आता पुढील अंदाज देतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या भौगोलिक परिस्थिती बघूया, नेमकं वातावरणामध्ये काय बदल झालेला आहे आणि सध्याची परिस्थिती काय आहे. तर <clears throat> जो मान्सूनचा जो ट्रफ आहे तो सध्या राजस्थानमधील चुरू, वाराणसी, ग्वाल्हेर तर इकडे बंगालच्या शाखेपर्यंत मर्यादित आलेला आहे. म्हणजे तो मागील आठवड्यात जो मी व्हॉट्सअप ग्रुपवर जो एक मेसेज टाकलेला होता की तो उत्तर ईशान्यकडे गेलेला होता, उत्तर भागाकडे जो गेलेला होता मान्सून ट्रफ, तो आता बऱ्याचपैकी या मध्य भागात आलेला आहे. आणि आपण मागील व्हिडिओमध्ये पण सांगितले की हा जो मान्सूनचा ट्रफ असतो या ट्रफच्या दिशेवर सर्व काही पावसाचं वातावरण हे अवलंबून असतं. हा जिकडे सरकेल त्या भागात अतिवृष्टी होते आणि जिकडे तो ज्या भागात नसला त्या भागात पाऊस हा फार कमी पडतो. तर एक आनंदाची बातमी आहे की तो मान्सून ट्रफ हळूहळू खाली येतोय. आणि परत एकदा काय होतंय की हा जो आपला किनारपट्टी आहे, मुंबई कोकण किनारपट्टी तसेच कर्नाटकपर्यंत एक ऑफशोर ट्रफ, एक हवेचा कमी दाब म्हटलं तरी चालेल थोडक्यात, एक इथे स्थिरावलेला आहे. त्यामुळं दोन्ही समुद्राकडनं आपल्याला चांगली अशी पॉझिटिव्ह बाब आता सध्या तरी वातावरणामध्ये दिसत आहे. तर सध्याच्या या दोन्ही परिस्थितीमुळे असं एक पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे आणि याचा निश्चितच आपल्या राज्याला भरपूर चांगला असा फायदा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय झालं, सध्याचा कमी दाब जो आहे तो या भागामध्ये स्थित आहे आणि ह्या भागामध्ये असं भरपूर असं जोरदार असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आज जर विचार केला राज्यामध्ये तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाचा जो उत्तरी भाग आहे या भागामध्ये जोरदार असं पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. तसेच खानदेश, जळगावचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पण, साक्री वगैरे या परिसरामध्ये पण आज चांगलं पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. कोकण किनारपट्टीचा तर विषयच नाही, दररोज इथे पाऊस पडतच आहे. पण हा जो आपला पश्चिम महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे यामध्ये पण आज कोल्हापूर, सोलापूर, सातारा या भागामध्ये आज बऱ्याचशा भागामध्ये चांगलं पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला सध्याच्या परिस्थितीनुसार. तर काय होतंय की पुन्हा एकदा बॅक टू बॅक जसं आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की या जुलै महिन्यामध्ये 4 कमी दाब हे एका मागोमाग येणार आहेत, तर ठीक त्यानुसार सध्या घडताना दिसत आहे. आणि आताचा जो कमी दाब आहे तो मध्य प्रदेशवर स्थित आहे आणि पुढील त्या मागोमाग जो कमी दाब येतोय तो पुन्हा हा पूर्व विदर्भाकडनं पुन्हा एकदा उत्तर भागाकडे जाताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजपासनं काय होतंय की राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये चांगलं असं पावसाचं अनुकूल वातावरण दिसत आहे आणि उद्यापासून या पावसामध्ये वाढ होताना दिसत आहे. तर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाचं थोडं कमी वातावरण राहील या 2 ते 3 दिवसामध्ये. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण पावसाचं कमी वातावरण राहील, पण उर्वरित जो महाराष्ट्र आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. तर ही जी परिस्थिती आहे ती साधारण 6 ते 9 दरम्यान आपणास बघावयास मिळेल. 6 ते 9 दरम्यान मी या भागांना अलर्ट सुद्धा दिलेला होता. हा जो उत्तर जो भारत आहे आपला जो उत्तर महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे म्हणजे यामध्ये नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, धुळे जिल्हा, तसेच अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, उत्तर भाग, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, तर या भागामध्ये हा जो कमी दाब आहे या 6 ते 9 दरम्यानचा या भागामध्ये अतिवृष्टीसारखा असा पाऊस सध्या तरी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडी काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते मराठवाड्यासाठी लागलेलं आहे, कारण की बऱ्याच भागामध्ये अजूनही पिके सध्या जगत आहेत पण हवा तसा फार मोठा पाऊस अजूनही आलेला नाही बऱ्याच. तर शेतकरी मित्रांनो, हा जो दक्षिण मराठवाड्याचा जो भाग आहे या भागामध्ये अद्यापही असा जोरदार पाऊस झालेला नाही. जालना, नगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, तसेच धाराशिवचा बराचसा भाग, सोलापूर जिल्ह्याचा बराचसा भाग या भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही. पुणे जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये जोरदार असा पाऊस झालेला आहे आणि नगर जिल्हा अजूनही पावसा वाचून अजूनही अत्यल्प असं प्रमाण दिसत आहे. तर या भागांना सध्या तरी अजूनही कुठलीही सिस्टीम नाही. पण शेतकरी मित्रांनो, 20 तारखेला एक जो कमी दाब येतोय तो मध्य महाराष्ट्रातनं जातोय, पण त्या दरम्यान 22 ते 28 जुलै दरम्यान या जवळपास संपूर्ण भागांना तसेच उर्वरित राज्याला सुद्धा जोरदार असा पाऊस आपणास समोर दिसणारच आहे हे नक्कीच. तर काय होतंय की आपण सांगितलेच होतं की एक मागोमाग एक कमी दाब येत आहेत, पण नेमकं ह्या जो सध्याचे जे कमी दाब आहे ते सर्व उत्तर दिशेला जात असल्यामुळं याचा जो पावसाचं जे प्रमाण आहे ते फक्त पूर्व विदर्भ आणि हा जो उत्तरी बॉर्डर जी असते राज्याची या भागांनाच याचा पाऊस सध्या तरी दिसत आहे, पण उर्वरित भागा अजूनही पाण्यावाचून वंचित आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, पिकांना जीवनदान मिळेल असा सध्या पाऊस सुरू राहीलच. पण राज्याचा जो आपला जुलै महिन्याचा जो शेवटचा जो आठवडा आहे 22 ते 28 दरम्यान राज्यामध्ये सर्व विभागामध्ये मुसळधार असा पाऊस आपणास बघायला मिळेल हे मात्र नक्कीच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.